तर बीडमधलं हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूया त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
बीड आणि बीडमधील गुन्हेगारी काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. बीडमध्ये एका प्रेमप्रकरणातून होमगार्ड महिलेला संपवण्यात आल्याची घटना समोर आली. दोन मैत्रिणींचा एकच बॉयफ्रेंड होता. त्यातून एका मैत्रिणीकडून दुसऱ्या होमगार्ड मैत्रिणीची हत्या करण्यात आली. या घटनेनं एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे या दोन्ही मैत्रिणी विवाहित आहेत. ज्या महिलेची हत्या झाली ती महिला होमगार्ड होती. आरोपी वृंदावनी फरताळेनं होमगार्ड मैत्रिणीला घरी बोलावून घेतलं. घरात दोन्ही मैत्रिणींचा बॉयफ्रेंडवरून वाद झाला. वादानंतर वृंदावनी फरताळेनं होमगार्ड महिलेची मुलाच्या मदतीनं हत्या केली. हत्येनंतर मृतदेह एका बॉक्समध्ये घेऊन जातानाचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. यासाठी शेजारी राहणाऱ्या महिलेची दुचाकी वापरण्यात आली. इतर साहित्य न्यायचं आहे असं सांगून ती दुचाकी घेण्यात आली. त्या दुचाकीवरून मृतदेह उमरत जहांगीर परिसरात फेकून दिला.
दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी कलम एकशे तीन भारतीय न्याय संहिता प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनने पूर्ण टीमने एक चोवीस तासाच्या आतमध्ये सदर गुन्ह्यातील जे आरोपी महिला आहे तिला ताब्यात घेतलं आणि तिला अटक केलेलं आहे आणि अटक महिलेला सध्या आमच्या ते पी पोलीस कोठडीत आहे सध्या ते.
पोलिसांनी महिला आरोपीला घटनास्थळी नेत तपासणी केली.
संतोष देशमुख खून प्रकरणानंतर पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरलाय. बीड पोलीस दलातील होमगार्ड असलेल्या अयोध्या व्हरकटे यांच्या हत्येनंतर बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे. गेवराईमध्ये कार्यरत असलेल्या अयोध्या व्हरकटे यांची हत्या एकोणीस ऑगस्ट रोजी झाली. एकोणीस ऑगस्ट रोजी अयोध्या व्हरकटे या त्यांचे मैत्रीण असलेल्या वृंदावनी फरताळे यांच्या घरी पोहोचल्या होत्या. मात्र या दोन्ही महिलांचं एका व्यक्तीसोबत अनैतिक संबंध होते आणि यामधूनच अयोध्या व्हरकटे यांना वर वृंदावनी फरताळे यांच्याकडून तू त्याला सोड अशा प्रकारची विनवणी केली जात होती. मात्र होमगार्ड असलेल्या अयोध्या व्हरकटे यांनी संबंधित तरुणाला आणि त्याच्यासोबतच्या अनैतिक संबंधाला सोडण्यास नकार दिला आणि यामधूनच वृंदावनी फरताळे यांनी त्यांची हत्या केली.
बीड न्यायालयासमोर आरोपी वृंदावनी फरताळे हिला न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी पाच दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, मात्र न्यायालयानं पंचवीस ऑगस्टपर्यंत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Ashok Kalkute, T V nine Marathi, Beed.